नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांना घरकुल योजनाविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. नवीन बांधकाम कामगार जे असतील किंवा जुने बांधकाम कामगार जे असतील त्यांना या ठिकाणी आता घरकुलाची नवीन लिस्ट आलेली आहे. ज्या काही बांधकाम कामगारांना या ठिकाणी घरकुलाचा लाभ मिळणार आहे अशा घरकुलांची या ठिकाणी लिस्ट आलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कोणकोणत्या बांधकाम कामगारांना हे घरकुले मिळालेले आहेत, त्यांची नावे कशी पाहायची आहेत, त्यांच्या गावाची तालुक्यानिहाय यादी कशी बघायची आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि असेच माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा किंवा इथून पुढं येणारे नवनवीन अपडेट, नवनवीन योजना, नवनवीन माहिती आपल्या चॅनलवर पाहण्यासाठी चॅनलला तुम्ही आत्ता सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण नोंदीत बांधकाम कामगारांची घरकुलाची यादी आपण बघणार आहोत. तर ती कोणत्या पद्धतीने बघायची आहे ते आपण पाहूयात. तर सर्वात प्रथम आपण मोबाईलमध्ये येऊयात आणि कुठल्याही एका ब्राउझरमध्ये I A Y टाकायचं आहे आणि I A Y टाकल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर एफ टी ओमध्ये क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही साईडला होम पाहू शकता, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल मित्रांनो. तर आपल्याला कुठलं नोंदीत बांधकाम कामगाराची घरकुलाची यादी बघायची आहे. तुम्ही घरकुलाची यादी कशी पाहू शकता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तसं इथे यायचं आहे आणि त्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला साईटला यायचं आहे आणि त्या साईटला आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी क्लिक करून एकदा I A Y P M A Y G beneficiary या ठिकाणी तुम्हाला सर्वात प पहिलं अक्षर पहिलं जे ऑप्शन आहे त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, स्टेप बाय स्टेप तुम्हाला माहिती सांगत आहे आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच माहिती या ठिकाणी पुढं पण मिळ मिळणार आहे. अत्यंत महत्त्वाची आपण माहिती बघत आहोत मित्रांनो. नोंदीत बांधकाम कामगाराची जी घरकुलची यादी आहे त्या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही मित्रांनो पाहू शकता, तुम्हाला सर्वात प्रथम आपलं राज्य निवडून घ्यायचं आहे या ठिकाणी. आता राज्य निवडल्यानंतर तुमचं जे डिस्ट्रिक्ट आहे ते डिस्ट्रिक्ट निवडून घ्या. मी तुम्हाला सांगण्यासाठी नगर अहमदनगर निवडलेलं आहे. त्यानंतर एक कुठलाही तालुका निवडा आणि तुमच्या जे तालुका तालुका निवडला तुमचा गाव निवडा या ठिकाणी. आणि सर्व माहिती निवडल्यानंतर तुमची अटल बांधकाम कामगार आवास योजना जी या ठिकाणी तुम्हाला दोन नंबरला दिसते, अटल बांधकाम आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण या ठिकाणी तुम्ही नंबर ऑप्शन निवडू शकता.
शेक बघते काय शेक.
तर ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अटल बांधकाम कामगार आवास योजना निवडल्यानंतर तुम्ही या ठिकाणी तुम्ही कोणत्या वर्षाची या ठिकाणी यादी पाहू शकता. या ठिकाणी कुठल्याही यादी म्हणजे चोवीसमधली, पंचवीसमधली, तेवीसमधली कुठली बघायची ती तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी आपण संपूर्ण ऑप्शन जे आहेत ते संपूर्ण भरलेले आहेत. आता ऑप्शन भरल्यानंतर संपूर्ण खाली यायचं आहे आणि सर्च ऑप्शन तुम्हाला निळ्या अक्षरामध्ये खाली दिसत आहे, त्या सर्च ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दोन हजार तेवीस चोवीसची ही यादी आहे. खाली यादी मित्रांनो अपडेट झालेली नाही यादी. तर तुम्ही अशा प्रकारे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम kamgar कल्याणकाले नोंदीत जर बांधकाम kamgar असाल तर तुम्ही तुमच्या गावातली यादी अशी चेक करू शकता. त्या आमच्या गावातली या ठिकाणी यादी आलेली नाही, तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या गावातली यादी चेक करू शकता अशाप्रमाणे. तर आपण या ठिकाणी बघूया, तेवीस चोवीसची नाही आली तर बावीस तेवीसची तुम्ही चेक करू शकता. बावीस तेवीस टाकायचे आणि आपलं खालचं जे सर्च बटन आहे ते सर्च बटनावर क्लिक करून बघायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही असं चेक करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आलेली नाही यादी. या ठिकाणी जर तुमच्या गावातली यादी जर आलेली असेल तर या ठिकाणी खाली तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या गावातली नावं, लाभार्थीचे नावं, जे काय बांधकाम kamgar नोंदीत लाभार्थी घरकुलला जे लाभार्थी आहेत त्यांच्या या ठिकाणी नावाची लिस्ट या ठिकाणी खाली दाखवली जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती थोडी पण आवडली असेल तर ही व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन बांधकाम कामगाराच्या नवीन नवीन योजनेविषयी माहिती पाहण्यासाठी आताच तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा. तर मित्रांनो, तुमच्या मनामध्ये आणखीन काय प्रश्न शंका असतील तर आम्हाला कमेंटद्वारे कळवू शकता. आम्हाला तुमचे लगेच रिप्लाय या ठिकाणी तुम्हाला कमेंटचा मिळणार आहे. तर मित्रांनो, नवीन माहितीसह भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.